शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अ, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, ताजी आकडेवारी, ताजी अपडेट देतो. त्याचबरोबर शेतीविषयी काही महत्त्वाच्या घडामोडी तुमच्यासमोर मांडतो. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, अ, एकदा तुम्हाला हे ताजी अपडेट अशी पण देतो की सध्या जो अवकाळी पाऊस आहे या संदर्भात हा पाऊस किती दिवस आहे आणि दोन तीन दिवस किती अ, जिल्ह्यांना कसा अलर्ट आहे, तर ते एकदा सांगतो मित्रांनो. अ, गुरुवारी मित्रांनो जळगाव, धुळे, नाशिक, अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पूर्व, अमरावती, बुलढाणा, अकोला, सह्याद्री, घाटमाथावर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. शुक्रवारी मित्रांनो बुलढाणा, धुळे, नाशिक, सह्याद्री, घाटमाथा, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. शनिवारी सह्याद्री, घाटमाथा, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, रविवारी नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, परभणी, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता एकदा मदतीची बातमी सांगतो तुम्हाला. सप्टेंबरमधील नुकसानीपोटी दोन जिल्ह्यांना पासष्ट कोटींची मदत जाहीर झालेली आहे. मराठवाड्यातील दोन जिल्ह्यांना सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी पासष्ट कोटीची मदत देण्याचा अध्यादेश राज्य शासनाने पंधरा ऑक्टोबर म्हणजे काल अ, जाहीर का ज- काल रोजी काढलेला आहे. अमरावती विभागातील तीन तीन जिल्ह्यांना चारशे पंधरा कोटी व मराठवाड्यातील दोन जिल्ह्यांना पासष्ट कोटी मिळून चारशे ऐंशी कोटी रुपयाची नुकसान भरपाई शासन देणार आहे. जालना जिल्ह्याला त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयाची, तर हिंगोली अ, जिल्ह्यातील एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकऱ्यांना चौसष्ट कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजाराची मदत देण्यात येणार आहे. मित्रांनो, याच्यासहित आता अ, पुढची बातमी अशी पण आहे की मराठवाड्यात जवळपास नऊ लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सात अ, सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा, अतिवृष्टीचे मदत वाटप सुरू, विभागीय आयुक्तांची माहिती. मित्रांनो, अ, मराठवाड्यातील अतिवृष्ट शेतकऱ्यांच्या अ, बँक खात्यावर अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारने आतापर्यंत मराठवाड्यातील वीस लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांसाठी चौदाशे एकोणनव्वद कोटी रुपयाचे निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यापैकी आतापर्यंत नऊ लाख दहा हजार अ, शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा झालेले आहे. मित्रांनो, जिल्हानिहाय आकडेवारी छत्रपती संभाजीनगर एकोणतीस हजार रुपये, परभणी तीस कोटी एकोणतीस लाख रुपये, हिंगोली एकशे पाच कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, नांदेड तीनशे सहा कोटी ब्याण्णव लाख रुपये, बीड दोन कोटी बेचाळीस लाख रुपये, लातूर एकशे छप्पन्न कोटी अडुसष्ट लाख रुपये, धाराशिव एकाहत्तर कोटी एक्केचाळीस लुक एक्केचाळीस लाख रुपये अशी मदत सध्या सुरू आहे. बाकी मदत येणार आहे टप्प्याटप्प्याने. काही ठिकाणी मदतीचा आता व- म्हणजे कार्यकाळ सुरू झालेला आहे. असो, अ, भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. जाताना शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला लाईक करून जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.